नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Upskill Academy या यूट्यूब चॅनलवर मी प्राध्यापक महेश नागरगोजे आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या लेक्चरमध्ये विद्यार्थी मित्रांनो, गुणोत्तर व प्रमाण मिश्रणाचे जे क्वेश्चन आहेत, जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन असणार आहेत, ते आज आपण बघणार आहोत. पहिला क्वेश्चन आहे बघा, नागपूर शहर चालक दोन हजार तेवीस ला विचारलेला प्रश्न आहे. पंचवीस लिटर द्रावणात दूध व पाण्याचे गुणोत्तर चाराशे एक आहे, तर यात किती लिटर दूध टाकावे म्हणजे दूध व पाण्याचे गुणोत्तर किती होणार आहे, तर चोवीस रेशो पाच होणार आहे. तर बघा, हे कसे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात मित्रांनो. किती लिटरचं मिश्रण आहे, तर पंचवीस लिटरचं मिश्रण आहे. कशा कशाचं आहे मित्रांनो, दूध आणि पाणी याचं गुणोत्तर आहे, बरोबर आहे. दूध आणि पाणी याचं मिश्रण आहे. ह्या पंचवीस लिटर मध्ये दूध आणि पाण्याचं मिश्रण किती आहे बघा, त्याचं गुणोत्तर दिले तुम्हाला, ते आहे चार रेशो एक, चार रेशो एक. मग मला सांगा, ह्या पंचवीस लिटर मध्ये दूध किती आणि पाणी किती हे कसं काढायचं मित्रांनो. जर तुम्हाला दुधाचं प्रमाण काढायचं असेल तर दुधाची व्हॅल्यू वरी ठेवा, किती आहे, चार आहे. किती पैकी, चार आणि एक पाच पैकी, आणि टोटल किती आहे मित्रांनो, पंचवीस आहे, बरोबर आहे. तर पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, चारा पंचे वीस, म्हणजे ह्या पंचवीस लिटर मध्ये तुमचं दूध किती असणार आहे मित्रांनो, तर दुधाची व्हॅल्यू असणार आहे तुमची वीस लिटर. मग मला सांगा, पंचवीस लिटर पैकी जर वीस लिटर दूध असेल तर राहिलेलं पाच लिटर काय असणार आहे मित्रांनो, तुमचं पाणी असणार आहे का नाही. असं मिळून दूध आणि पाणी मिळून हे पंचवीस लिटरचं मिश्रण. मग मला सांगा, दूध किती आहे तुमच्याकडे, वीस लिटरचं आहे. पाणी किती आहे मित्रांनो, पाच लिटरचं आहे, बरोबर आहे. काय ऍड करायचे आपल्याला बघा, यात किती लिटर दूध टाकावे. दूध किती होतं आधी, वीस होतं, अजून ऍड करायचे माहित नाही, सपोज एक्स लिटर ऍड केलं तर एक्स लिटर दूध ऍड केल्याच्या नंतर हे दूध पाण्याचं गुणोत्तर किती होईल मित्रांनो, तर चोवीस भागिले पाच होईल. तर ते तुम्हाला त्या एक्स ची व्हॅल्यू काढायची. मग कसं सॉल्व्ह करणार मित्रांनो याला, बघा हे पाच आणि हे पाच कॅन्सल झालं, इक्वलचं साईन असेल तर समोरासमोरच्या व्हॅल्यू कॅन्सल होतं. राहिलं काय, सिंपल राहिलं, वीस प्लस एक्स इक्वल्स टू चोवीस राहिलं, इकडलं प्लस वीस इकडं मायनस मध्ये जाईल मित्रांनो, तर एक्स ची व्हॅल्यू चोवीस मायनस वीस म्हणून एक्स ची व्हॅल्यू आली मित्रांनो चार. म्हणून त्याच्यामध्ये किती लिटर दूध टाकावं लागेल, तर चार लिटर दूध टाकावं लागेल मित्रांनो. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे चार litre, option number A, option number A. पुढे जाऊ आपण, नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा. नेक्स्ट क्वेश्चन वर्धा चालक दोन हजार तेवीस ला विचारला मित्रांनो, याच टाईपचा आहे, अशाच टाईपचा प्रश्न आहे. काय म्हटलंय, ऐंशी लिटरचं मिश्रण आहे मित्रांनो. किती लिटरचं, ऐंशी लिटरचं. कशा कशाचं आहे, तर दूध आणि पाण्याचंच मिश्रण आहे.
किती आहे? तर सात रेशो तीन आहे, सात गुणोत्तरात तीन. मग मला सांगा ह्या ऐंशी लिटर मध्ये दूध किती आणि पाणी किती कसं काढणार? आपण आता काढलं होतं जसं दुधाचं प्रमाण जर काढायचं असेल तुम्हाला तर दुधाचा रेशो किती आहे मित्रांनो? सात आहे. किती पैकी आहे? सात आणि तीन, दहा पैकी सात लिटर दूध आहे. आणि टोटल किती होतं मिश्रण? ऐंशी लिटर होतं. इंटू ऐंशी करा, शून्य शून्य कटला मित्रांनो, आठी सती छप्पन, म्हणजे त्या ऐंशी लिटर पैकी छप्पन लिटर तुमचं दूध असणार आहे मित्रांनो. जर ऐंशी लिटर पैकी छप्पन लिटर दूध असेल तर राहिलेलं पाणी असणार आहे मित्रांनो. ऐंशी मधून छप्पन मायनस करा, ऐंशी मधून छप्पन मायनस करा, दहातून सहा गेले चार उरले, सात मधून पाच गेले दोन उरले, म्हणजे चोवीस लिटर पाणी असणार आहे. नसल तर पाणी इथून बी काढू शकता तुम्ही. कसं? पाणी किती आहे? तीन आहे. किती पैकी? दहा पैकी, इंटू ऐंशी, शून्य शून्य कटला, आठ त्रिक चोवीस, असंही काढता येतं. मग मला सांगा आता मित्रांनो, तुमचं दूध किती आहे? छप्पन लिटरचं दूध आहे. पाणी किती आहे? चोवीस लिटरचं पाणी आहे. काय ऍड करायचं मित्रांनो त्याच्यामध्ये बघा, तुम्हाला ऐंशी लिटरचं मिश्रणात दूध आणि पाण्याचं प्रमाण आहे. हे प्रमाण दोन रेशो एक बनवण्यासाठी पाणी त्यात किती टाकावं लागेल? म्हणजे काय ऍड करायचे आता? पाणी ऍड करायचंय. खाल्ला रेशो पाण्याचा आहे म्हणून सपोज चोवीस लिटरचं पाणी होतं, अजून एक्स लिटरचं पाणी ऍड केलं तर नवीन गुणोत्तर किती व्हायला पाहिजे? तर दोन रेशो एक व्हायला पाहिजे असं म्हणतो. बरोबर आहे. मग ह्याला आपण सॉल्व्ह करू मित्रांनो. ह्याला जर सॉल्व्ह केलं हे तिरकस गुणाकार होतंय. एक गुणिले छप्पन इक्वल्स टू खाली चोवीस गुणिले दोन अठ्ठेचाळीस प्लस दोन गुणिले एक्स दोन एक्स. इकडे अठ्ठेचाळीस मायनस मध्ये येतील मित्रांनो. छप्पन मायनस अठ्ठेचाळीस is equals to दोन एक्स. छप्पन मधून अठ्ठेचाळीस गेले तर किती उरतात? सोळातून आठ गेले आठ उरले आणि चारातून चार गेले शून्य उरले, म्हणजे छप्पन मधून अठ्ठेचाळीस गेल्यावर आठ उरतं. आठ बरोबर दोन एक्स, तर एक्स ची व्हॅल्यू येईल मित्रांनो आठ भागिले दोन, म्हणजे एक्स ची व्हॅल्यू चार आली. किती आली? चार आली मित्रांनो. म्हणजे आपल्याला काय किती पाणी ऍड करायचं होतं तर चार लिटर. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे चार लिटर. ठीक आहे, काय असणार आहे? चार लिटर, ऑप्शन नंबर बी. ठीक आहे, पुढे जाऊ आपण. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, पुणे पोलीस दोन हजार तेवीस ला विचारलाय. याच टाईपचा प्रश्न आहे, अशाच टाईपचा प्रश्न आहे. दूध आणि पाण्याच्या सत्तर लिटर मिश्रणात किती लिटरचं मिश्रण आहे? सत्तर लिटरचं. कशा कशाचं आहे? तर दूध आणि पाण्याचं आहे. बरोबर आहे. तर सत्तर लिटरचं मिश्रण आहे दूध आणि पाण्याचं. सत्तर लिटरच्या मिश्रणामध्ये दहा टक्के पाणी आहे म्हणले. मग मला सांगा, जर दहा टक्के पाणी असेल, टक्के म्हणलं की टोटल शंभर असतं मित्रांनो. टक्के म्हणलं की टोटल किती असतं तुमचं? शंभर असतं. मग मला सांगा, शंभर पैकी जर दहा टक्के पाणी असेल तर टक्केवारीमध्ये उरलेलं नव्वद टक्के काय असणार आहे? दूध असणार आहे. नव्वद टक्के काय असणार आहे? दूध असणार.
तर विचारलंय ह्या मिश्रणामध्ये किती लिटर पाणी आहे. टोटल मिश्रण सत्तर होतं, त्या सत्तर पैकी दहा लिटर दहा टक्के पाणी आहे, म्हणजेच दहा टक्के म्हणजे भागिले शंभर, कुणाचे सत्तरचे, कारण सत्तर लिटरचं मिश्रण होतं. मग मला सांगा हा शून्य हा शून्य कटला मित्रांनो, हा शून्य हा शून्य कटला, म्हणजेच किती आलं सात. म्हणजे त्या सत्तर लिटर मध्ये मित्रांनो तुमचं पाणी किती आहे सात लिटर. जर दूध विचारलं असतं तर सत्तर मधून सात गेले तर उरलेलं त्रेसष्ट लिटर दूध असतं, पण आपल्याला पाणी विचारलंय पण या क्वेश्चनचा आन्सर सात असेल, ऑप्शन नंबर बी. बरोबर आहे. पुढे जाऊ आपण, नेक्स्ट क्वेश्चन आहे साठ लिटरच्या मिश्रणामध्ये अमरावती एस आर पी एफ दोन हजार एकवीस ला विचारलेला प्रश्न आहे मित्रांनो. बघा साठ लिटरचं मिश्रण आहे, किती लिटरचं? साठ लिटरचं. कशा कशाचं आहे तर दूध आणि पाण्याचं मिश्रण आहे. आणि ह्या दूध आणि पाण्याच्या मिश्रणामध्ये रेशो किती आहे तर दोन रेशो एक आहे. मग मला सांगा मित्रांनो या साठ लिटर मध्ये दूध किती आणि पाणी किती कसं काढणार? ज्याचं व्हॅल्यू काढायचं त्याला वरी ठेवायचं. सपोज दुधाची व्हॅल्यू काढायची मित्रांनो तुम्हाला, तर दूध किती आहे तर दोन आहे. किती पैकी? खाली दोघांची बेरीज करून लिहायचं. दोन आणि एक तीन पैकी दोन लिटरचं दूध आहे, इंटू टोटल किती लिटरचं मिश्रण होतं? साठ लिटरचं मिश्रण होतं. तर तीन दोन्ही सहा आणि शून्य वीस दोन्ही चाळीस, म्हणजे मित्रांनो त्या साठ पैकी चाळीस लिटर दूध आहे. साठ पैकी चाळीस लिटर दूध असेल तर साठ मधलं चाळीस गेलं म्हणजे उरलेलं वीस लिटर काय असणार आहे? पाणी असणार आहे. बरोबर आहे. मग मला सांगा आता हे गुणोत्तर तुम्हाला एक रेशो दोन करायचंय. मला सांगा दूध आहे चाळीस लिटर मित्रांनो आणि पाणी आहे वीस लिटर, आणि हे गुणोत्तर तुम्हाला किती करायचंय? एक रेशो दोन, एक भागिले दोन करायचंय. तर विचारले त्याच्यामध्ये काय ऍड करायचंय, अजून किती पाणी टाकावं म्हणलंय. पाणी वीस लिटरचं होतं, अजून एक लिटरचं पाणी टाकल्याच्या नंतर हे गुणोत्तर तुमचं एक भागिले दोन होणार आहे. बरोबर आहे. त्या एक्स ची व्हॅल्यू काढायच्या. चला हे बघा तिरकस गुणाकार दोन गुणिले चाळीस किती होईल मित्रांनो? चाळीस गुणिले दोन किती? ऐंशी झालं. इक्वल्स टू एक न मल्टिप्लाय केल्यावर खाली काही फरक पडणार नाही, असंच राहिले. इकडले वीस इकडे मायनस मध्ये येतील. ऐंशी मधून जर वीस गेले मित्रांनो तर किती उरतंय? साठ उरतंय. किती उरतंय? साठ उरतंय. म्हणजेच त्याच्यामध्ये किती लिटर पाणी टाकावं लागेल? तर मित्रांनो साठ लिटर पाणी टाकावं लागेल. किती लिटर? साठ लिटर पाणी टाकावं लागेल, तेव्हा त्यांचं गुणोत्तर एक रेशो दोन होणार आहे. अमरावती एस आर पी एफ दोन हजार एकवीस ला विचारलेला प्रश्न होता. बरोबर आहे. चला मित्रांनो पुढे जाऊ आपण, नेक्स्ट क्वेश्चन घेऊ. हा प्रश्न अमरावती शहर पोलीस दोन हजार चोवीस ला विचारला आहे. अशाच टाईपचा प्रश्न आहे. किती लिटरचं मिश्रण आहे मित्रांनो? साठ लिटरचं मिश्रण आहे. किती लिटरचं? साठ लिटरचं. कशा कशाचं आहे? तर तेच आहे, दूध आणि पाण्याचंच मिश्रण आहे. दूध आणि पाण्याचंच मिश्रण आहे. किती आहे दुधाचं प्रमाण मित्रांनो? तीन आहे दूध आणि एक आहे पाणी. बरोबर आहे. मग मला सांगा या साठ लिटर मध्ये दूध किती आणि पाणी किती कसं काढायचं मित्रांनो? बरोबर आहे. सपोज दुधाचं प्रमाण काढायचंय तर दूध किती आहे? तीन आहे. किती पैकी? तीन आणि एक चार पैकी. टोटल क्वांटिटी साठ होती. चार एक चार, चार पंचे वीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, म्हणजे मित्रांनो साठ लिटर पैकी तुमचं पंचेचाळीस लिटर दूध आहे.
साठ पैकी पंचेचाळीस लिटर जर दूध असेल मित्रांनो तर उरलेलं पाणी असणार आहे. साठ मधून पंचेचाळीस गेले म्हणजे किती उरलं? साठ मधून पंचेचाळीस गेले म्हणजे उरलं पंधरा. तर पंधरा लिटर मित्रांनो तुमचं काय असणार आहे? पाणी असणार. आता काय सांगितलंय क्वेश्चन मध्ये मित्रांनो तुम्हाला बघा, किती लिटर पाणी मिसळावं लागेल? दूध होतं पंचेचाळीस लिटर, पाणी होतं पंधरा लिटर. सपोज अजून एक्स लिटर पाणी ऍड केलं, अजून एक्स लिटर पाणी ऍड केलं तर नवीन गुणोत्तर किती करायचे त्यांना? दोन रेशो एक करायचंय. तर किती लिटर पाणी ऍड करावं लागेल असं विचारलं. चला क्रॉस मध्ये मल्टिप्लाय, पंचेचाळीस is equals to पंधरा दोन्ही तीस प्लस दोन एक्स, इकडे तीस मायनस मध्ये येतील मित्रांनो. मग मला सांगा पंचेचाळीस मधून तीस गेल्यावर पंधरा उरतात, पंधरा is equals to जर दोन एक्स असेल तर एक्स ची व्हॅल्यू किती येईल मित्रांनो? पंधरा भागिले दोन, म्हणून एक्स ची व्हॅल्यू येईल पंधराचा अर्धा असते सात पॉईंट पाच. पंधराचा अर्ध किती येईल मित्रांनो? सात पॉईंट पाच. म्हणजे त्याच्यामध्ये अजून साडेसात लिटर, सात पॉईंट पाच लिटर काय ऍड करायचंय आपल्याला? पाणी ऍड करायचंय. तेव्हा हे गुणोत्तर त्याचं किती होणार आहे? तर दोन रेशो एक होणार आहे. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर बी असेल ऑप्शन. ठीक आहे, अमरावती शहर पोलीस दोन हजार चोवीस ला विचारलेला प्रश्न होता. पुढे जाऊ आपण मित्रांनो. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, हा धुळे पोलीस दोन हजार चोवीस ला विचारलेला आहे. प्रश्न असा आहे, सात हजार रुपये चौघांमध्ये वाटायचे मित्रांनो. किती हजार रुपये? सात हजार रुपये चौघांमध्ये वाटायचे. सपोज ए बी सी आणि डी हे चौघ जण आहेत, पण आपल्या मनानं नाव दिलेत समजण्यासाठी. आणि कसे वाटायचे तर दोन, तीन, चार आणि पाच या प्रमाणात वाटायचे. तुम्हाला कळना गेलं तर तुम्ही एक्स लावा मित्रांनो इथं असं, बरोबर आहे. तर हे ज्या सात हजार आहे तर ह्या रेशो मध्ये डिस्ट्रीब्यूट होत असतं मित्रांनो. मला सांगा इथं टोटल किती आहे? पाच एक्स आणि चार एक्स नऊ एक्स, नऊ एक्स आणि तीन बारा एक्स, बारा एक्स आणि दोन चौदा एक्स, बरोबर आहे. तर आपल्याकडे चौदा एक्स टोटल आहे आणि टोटल तिथं सांगितलेले आहे सात हजार. त्याच्यावर एक्स ची व्हॅल्यू होईल मित्रांनो सात हजार भागिले चौदा, तर एक्स ची व्हॅल्यू होईल चौदा पंचे सत्तर, एक्स ची व्हॅल्यू पाचशे येईल. जर एक्स ची व्हॅल्यू पाचशे येईल तर विचारलंय पहिल्या व्यक्तीचा वाटा किती? पहिला व्यक्ती म्हणजे ए होता, तर एचा वाटा दोन एक्स होता मित्रांनो. तर एक्स ची व्हॅल्यू पाचशे आली तर दोन एक्स ची व्हॅल्यू किती येईल मग? पाचशे गुणिले दोन म्हणजेच किती येणार आहे? हजार, बरोबर आहे. म्हणून पहिल्या व्यक्तीचा वाटा किती असणार आहे? हजार रुपये. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे हजार, ऑप्शन नंबर डी. किती असणार आहे? Option number D. Dhule पोलीसला विचारलेला प्रश्न. धन्यवाद.